मात्र बसू नका. हात एकतर ढिले सोडा आणि निवांत आपण काहीतरी ऐकतोय, हसतोय, खेळतोय अशा पद्धतीनं बसा. नाहीतर ते आता रशिया आणि युक्रेनचं युद्ध तुम्हाला सोडवायला जायचंय अशा पद्धतीचे चेहऱ्यावरचे हावभाव तुमच्या काय तुम्ही ठेवू नका. कारण राष्ट्रीय सेवा योजना, मी सुद्धा एन एस एसचाच विद्यार्थी आहे आणि या राष्ट्रीय सेवा योजनेमधला पहिला जो शब्द असतो राष्ट्रीय. हल्ली आजकाल जात, धर्म, पंथ, उच्च नीच असं सगळं चालू असताना जी एक मिसिंग गोष्ट आहे ती आहे राष्ट्रीयत्व, भारतीयत्व, नागरिकत्व. आणि ती गोष्ट तुमच्यामध्ये रुजवणारी शाळा म्हणजे राष्ट्रीय सेवा योजना असते, ज्याच्यामध्ये दुसरा शब्द आहे सेवा. सेवा म्हणजे काय हो? जिथे निस्वार्थ भावनेनं कुणाचं तरी चांगलं करण्याचा हेतू आपल्या मनात आपण आणून एखादी कृती करतो ती असते सेवा. म्हणजे तिकोना किल्ला स्वच्छता करायला तुम्ही गेलात, वाघ सरांनी सांगितलं म्हणून तुम्हाला कोणता पुरस्कार मिळणार होता का, म्हणून तुम्हाला कोणते मार्क मिळणार होते का, म्हणून तुम्हाला काय एक्स्ट्रा पैसे कोणी देणार होतं का? नाही. पण राष्ट्रीयत्वाची भावना ठेवून काहीतरी निस्वार्थ भावना आपल्या मनात असताना तुम्ही जी कृती केली, तुम्ही इथे स्मशानभूमीची साफसफाई केली, गावामध्ये तुम्ही आरोग्य शिबिर ठेवलं, म्हणजे ही तुम्ही काय करताय, सेवा करताय. महात्मा गांधींनी आपल्या आयुष्यामध्ये सगळ्यात जास्त सेवेला महत्त्व दिलंय आणि त्याचबरोबर दिलेलं महत्त्व आहे स्वावलंबन. जे स्वावलंबन राष्ट्रीय सेवा योजनेमध्ये आमच्या मनामध्ये भिनलं जातं, आम्ही ते अंगीकारतो. घरी आमच्या बंगला असेल, गाडी असेल, नोकर चाकर असतील, पण इथे आम्हाला उठून आमच्या हाताने पाणी घ्यायचं असतं, इथे उठून आम्हाला एखादी काम स्वतः करायचं असतं, संध्याकाळचा स्वयंपाक करताना चूल लावायची असते, शेकोटीची गाणे म्हणताना आम्हाला ती लाकडं पेटवायची असतात. म्हणजे एखाद्या मुलीने तर लायटर पण घरी पेटवलेलं नसतं, पण इथे ती काडी टाकून तो धूर डोळ्यात जातोय आणि ती फू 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 करत करत ही मजा असते राष्ट्रीय सेवा योजनेच्या एन एस एसच्या कॅम्पची. आणि सगळ्यात महत्त्वाचं राष्ट्रीय सेवा योजनेमधून जर काही होत असेल तर ते असतं मैत्रीत्वाचा बंध हा एकत्र येऊन तो घट्ट होतो. आम्ही वर्गामध्ये हाय बाय इथपर्यंत आमचं ठीक असतं, दोन दोनचे ग्रुप असतात तिथपर्यंत ठीक असतं, पण एकदा काय एन एस एसच्या कॅम्पला आम्ही आलो की आमच्यामध्ये जो मैत्रीत्वाचा एक अनोखा असा घट्ट बंध निर्माण होतो तो पुढच्या पास आउट आणि त्यांच्या संबंध आयुष्यभर टिकून असतो. माझे अनेक मित्र मला एन एस एसच्या कॅम्पमधून मिळालेले आहेत, अनेक मित्र असंच एन एस एसच्या कॅम्पला गेल्यानंतर तिथे झालेल्या या संवादानंतर मिळालेले आहे. म्हणून एन एस एस हे काय आहे तर माणसं जोडण्याचं आणि विद्यार्थ्यांना माणूस म्हणून घडवण्याचं एक शिबिर आहे आणि याकडे आपण त्याच दृष्टीतनं पाहिलं पाहिजे. आणि सरांनी आता जेव्हा हा सगळा आलेख मांडला तेव्हा इतका सुंदर पट त्यांनी उभा केला की पहिल्या दिवशी आम्ही काय केलं, दुसऱ्या दिवशी काय केलं, तिसऱ्या दिवशी काय केलं. तर तुम्ही पाचही दिवस अतिशय चांगल्या गोष्टींमध्ये घालवलेले आहात. म्हणजे इथे तुमच्या कदाचित इंस्टाग्रामला रेंज नसेल, कदाचित तुम्हाला रील फारसे पाहता आले नसतील, कदाचित तुमच्या आवडत्या व्यक्तींसोबत तुमची चॅटिंग झाली नसेल, पण इथं जो काही संवाद तुमचा झाला असणार आहे, रात्रीचे मुक्कामी असताना ज्या काही नवनवीन गोष्टींची उकल झालेली असणार आहे, तुमच्यामध्ये असलेल्या काही कलागुणांना वाव इथे भेटलेला असणार आहे.
म्हणजे एखादा चांगला गाणं म्हणतो हे आपल्याला कॉलेजमध्ये माहीत नसतं, पण इथे आपल्यावर टर्न आली आणि मग त्यांना गाणं म्हटलं की आपल्याला कळतं, अरे याच्यामध्ये हाही गुण आहे. एखादी छानशी कविता म्हणते, कुणीतरी छानसा नाच दाखवतं, कुणीतरी मिमिक्री करून दाखवतं. म्हणजे आमच्या अंगीभूत कलागुणांना वाव देणारं देखील शिबिर म्हणून आपण राष्ट्रीय सेवा योजनेच्या शिबिराकडे पाहत असतो. असं हे छानसं शिबिर तुमच्याकडे पार पडलं आणि त्यात मगाशी बोलताना जो मी मुद्दा सांगितला की माणूस घडवण्याचं हे केंद्र आहे. राष्ट्रीय सेवा योजना आपल्याला आज त्याची फारशी जरी महत्वता वाटत नसेल, आज आपण पाच दिवस आलो, आपल्या सिलेबसचा भाग आहे म्हणून करून गेलो, तरी येणाऱ्या आयुष्यामध्ये नकळतपणे काहीतरी इथे केलेली गोष्ट आवडते, काहीतरी इथे केलेली एखादी गोष्ट कुठेतरी मदत होते. कदाचित एखाद्या ठिकाणी विक्रांताला तुम्हाला एखादी विद्यार्थी भेटतो आणि इथे तुमची मैत्री झालेली असते. म्हणजे अनेक गोष्टींचा योगायोगाने एकत्र करण्याची जागा ही राष्ट्रीय सेवा योजनेची असते. मला या निमित्ताने एक छोटीशी गोष्ट सांगायची की जी माणूस जोडणं फार महत्वाचं का आहे, कारण एकटं आपण कितीही काम केलं तर ते फार लांबपर्यंत जाऊ शकत नाही. तुम्ही ज्या विद्यापीठामध्ये शिकत आहात, पुष्पलता डी वाय पाटील हॉस्पिटल नाव आहे, म्हणजे आपण कोणत्या क्षेत्रामध्ये काम करतो हे पण फार महत्वाचं असतं. डी वाय पाटील साहेबांनी शिक्षणाचं एक साम्राज्य निर्माण केलं, अनेक विद्यार्थी ते घडवले. मी माणसं जोडण्याचं उदाहरण सांगतोय म्हणून हे तुम्हाला रेफरन्स देतोय की माणसं जोडणं का महत्वाचं आहे. एकट्या पाटील सरांनी जर हे केलं असतं तर झालं असतं का? अनेक शिक्षक येऊन मिळाले, अनेक शिक्षिका येऊन मिळाल्या, मग हे साम्राज्य उभं राहिलं. साम्राज्य तसं अनेक ठिकाणी आपल्याला निर्माण करता येतं. आता विजय माल्यानी पण साम्राज्य निर्माण केलं होतं लिकरमध्ये, पण शेवटी पळून जावं लागलं. मग आपण कोणत्या क्षेत्रामध्ये आपलं साम्राज्य निर्माण करताना माणसं जोडतोय हेही फार महत्वाचं आहे. आणि ते सांगत असताना मला एक छोटीशी गोष्ट या ठिकाणी आठवली, ती तुम्हाला सांगतो की एक मुलगा आपल्या वडिलांकडे गेल्यानंतर वडिलांना म्हणाला आणि प्रश्न विचारून सतावू लागला. शेजारी पडलेला एक नकाशा त्या वडिलांनी टराटरा फाडला आणि आता त्याला शांत बसवायचं म्हणून ते त्याच्याकडे सगळे तुकडे दिले आणि सांगितलं, हा नकाशा आहे जगाचा, हा जोडून आण. आणि त्यांना कळालं की आता तास दोन तास हा नकाशा जोडायला जाईल आणि हा नकाशा जोडत असताना आपलं काम आपल्याला निवांत करता येईल. पण अवघ्या पाच मिनिटामध्ये मुलगा नकाशा आपल्या त्या एका कागदावरती त्याने मांडला आणि व्यवस्थित तो पप्पांकडे घेऊन आला. म्हटला, पप्पा नकाशा जोडून झालाय. मी ही गोष्ट माणसं जोडण्याचं महत्व काय ह्याच्यासाठी सांगतोय. आणि नकाशा आणल्यानंतर त्याच्या वडिलांना प्रश्न पडला, अरे इतका हा क्लिष्ट नकाशा, कुठे रशिया आहे, कुठे आशिया आहे, कुठे ऑस्ट्रेलिया आहे, कुठे आफ्रिका आहे, कळत नाही. वय लहान असताना या मुलांना इतकं पटकन हा नकाशा कसा जोडला? त्याने प्रश्न विचारला, अरे बाबा इतकी अवघड गोष्ट तू इतकी सहज चौथीच्या वर्गात तू शिकतोय कशी केलीस? त्यावेळेस त्यानं पाठीमागे उलटून नकाशा दाखवला आणि पाठीमागे एक माणसाचं डोकं, हात, पाय असं चित्र होतं. त्याने सांगितलं की बाबा मी पाठीमागचा माणूस जोडला आणि उलटून पाहतो तर काय, नकाशा आपोआप जोडला गेलेला होता. म्हणजेच काय, जर आम्ही माणसं जोडत गेले तर हे जग, हे विश्व, आम्ही इच्छित असणारं साम्राज्य नक्कीच जोडलं जातं आणि त्याची पायाभरणी ही या N S S Camp मधनं होत असते.
या N S S Camp मधनं आम्हाला अनेक गोष्टी नव्यानं पाहायला मिळतात. कदाचित आम्ही नळाला येणारं पाणी पाहिलेलंच नसतं. कोणत्या तरी शहरामध्ये आमचा जन्म होतो. आमच्या आयुष्यामध्ये मॅडम बऱ्याच जणांना आता लाईट जाते हेच मान्य नसेल की लाईट जाऊ शकते, म्हणजे लाईट कशी जाते. तर लोड शेडिंग आपल्या कदाचित काहींच्या अनुभवामध्ये नसेल, ग्रामीण भागात नसेल तर, तर त्याचं शिक्षण या ठिकाणी मिळतं. शेतकऱ्याचं जीवन आम्हाला जमीन असं जवळून पाहता येतं. त्यांना येणाऱ्या समस्या आम्हाला या ठिकाणी कळतात. एकटे राहणारे आईवडील असतील, एकटं राहणारे एखादी कुटुंब असेल, त्यांच्या आयुष्यामध्ये नेमक्या काय समस्या आहेत. आम्हाला नेट आलं नाही, आमचा रिचार्ज संपला, आमच्या वायफायला आज रेंज नाहीये, आमच्या समस्या वेगळ्या आहेत. आणि इकडे नळाला आज पाणीच नाहीये, दुबार पेरणी झाली आहे पण त्याचा पीक विमा आलाच नाहीये, वेगळ्या समस्या आहेत. या समस्यांची जाण आम्हाला या राष्ट्रीय सेवा योजनेमधनं होत असते. आणि या संदर्भानं या शेतकऱ्याची परिस्थिती सांगणारी एक कविता मला तुमच्या समोर सादर करण्याची इच्छा होतीये आणि ती कविता मी तुमच्या समोर सादर करतो. कवितेचं नाव कर्ज बाजारपणाची जिंदगी आहे. कदाचित तुम्ही पाहिलेला नसेल किंवा अनुभवला नसेल, पण या कवितेतनं तुमच्या नजरेसमोरचा एक वेगळा भारत मला दाखवायचा आहे. कवितेचं नाव आहे कर्ज बाजारपणाची जिंदगी. कविता माझ्या गावातल्या भाषेत आहे. माझं गाव अजिंठा लेणीच्या पायथ्याशी असलेलं सोयगाव गाव. गावातल्या एकानं गैफास घेतला तवापासून लय हुशार झालाय गण्या. गावातल्या एकानं गैफास घेतला तवापासून लय हुशार झालाय गण्या. त्याला आत्महत्या समजायला लागली बहुतेक. वळणीले बांधेल कापड सुकव्याची दोरी कापून लपून ठेवली त्यानं. बहिणीसाठी वावरात बांधेल झोक्याची दोरी बी वावरातच गाडून ठेवली त्यानं. बापाच्या हाताले दोरी कधीच लागू नये म्हणून. आता रातभर पुरा झोपत बी नाही गण्या. अहो आता रातभर पुरा झोपत बी नाही गण्या. मुत्याच्या नावानं पाचदा उठतो, बाप जित्ता आहे का चेक करायला. बापाच्या अंगावरच हात टाकून निसतो आणि जरसा हात बाजूले झाला तर गण्या सेकंदात घामानं भिजतो. धास्ती खाल्ली त्याच्या मनानं. खालच्या गल्लीतला महादू काका फवारणीचं औषध पिऊन मेला तेव्हापासनं बापाच्या पाठीवर फवारणीचा पंप पाहिला की गण्याच्या काळजात धस्स होतं आणि एवढूस गण्या फवारणीच्या रोजी बापाच्या मागे मागेच फिरत राहतं. औंदाच्या दिवाळीले गण्यानं फटाके बी मागितले नाही. अहो औंदाच्या दिवाळीले गण्यानं फटाके बी मागितले नाही, मागीन तरी कसे? खांद्यालो गेल बहिणीच्या लग्नाच्या काळजीनं जै जै जैनारी माय आणि कडाक्याच्या थंडीत उघडा भरनं करणारा बाप रोज उघड्या डोळ्यानं पाहत होतो. गण्याच्या एकेका चड्डीच्या ठिगळावर आता दोन दोन भुकं पडलीत. गण्याच्या एकेका चड्डीच्या ठिगळावर आता दोन दोन भुकं पडली तरी अजून नवी चड्डी मागितलीच नाही गण्यानं. फाटक्या शर्टासंग तसंच शाळेत जातं, मायनं देल चतकोर कोंड्याची भाकर हसत हसत खातं. पुढल्या साली नंबर मार नवीन दप्तर घेऊन देईन. पुढल्या साली नंबर मार नवीन दप्तर घेऊन देईन हे आठवून बी गण्या बापासमोर दप्तराचं बोलत नाही. अनवाणी पायात काच घुशेलय, बापानं पाहिलं तर नवीन चप्पल घ्यायला जाईन म्हणून गण्या लंगडत बी चालत नाही.
असं वागायला लागलाय गण्या, असं वागायला लागलाय गण्या, कर्ज बाजारपणाची जिंदगी जगायला लागलाय गण्या. पण दोस्त हो, पण रसिक हो, माझ्या कवितेचं पान इथंच मिटत नाही आणि कवितेतला गण्या फक्त शेतकऱ्याच्या घरी भेटत नाही. गण्या भेटत राहतो मरमर करणाऱ्या, महिने धरणाऱ्या कामगाराच्या घरात, इंडियातल्या नाही पण भारतातल्या दारादारात. हा गण्या मला माह्यात दिसतो, तुह्यात दिसतो. हा गण्या मला माह्यात दिसतो, तुह्यात दिसतो. चेक करून पाहिलं ना, हा गण्या प्रत्येकात लपेल असतो. मग असं सगळं झालं म्हणून गण्या हरत नाही, गैफास घेऊन मरत नाही. मग असं सगळं झालं म्हणून गण्या हरत नाही, गैफास घेऊन मरत नाही, की माह्याच नशिबात आलं सगळं म्हणून गण्या रडत नसतो. अहो वाघ आहे गण्या, वाघासारखा लढत असतो. वाघ आहे गण्या, वाघासारखा लढत असतो. वाघ आहे गण्या, वाघासारखा लढत असतो. तर हा गण्या कदाचित तुम्हाला या एन एस एसच्या कॅम्पमधनं एखाद्या ठिकाणी पाहायला मिळाला असेल. आणि मग एकदा की ही आतल्या आत आमच्या मनामध्ये रुजवल्या गेली ना ही भावना, की मग भविष्यामध्ये तुम्ही अधिकारी व्हाल, कुणी भविष्यामध्ये एखादी कॉन्ट्रॅक्टर होईल, कुणी भविष्यामध्ये शिक्षक होईल. पण यावेळेस मग तुमच्या मनामध्ये या काळामध्ये रुजलेलं बीज जे असतं ना, ते मग पुढे फुलून उमलायला लागतं आणि मग समाजाची उत्तरदायित्वाची भावना आमच्यामध्ये निर्माण होते आणि मग चार पावलं समाजासाठी पुढे जाऊन आम्ही काम करायला लागतो. आज या ठिकाणी तुम्ही जो कॅम्प घेतला हे काय आहे? हे समाजाचं उत्तरदायित्व आहे. हा विचार तुमच्या संस्थापकांचा आहे, हा विचार तुमच्या शिक्षकांचा आहे, हा विचार तुमच्या कुलगुरूंचा, अध्यापकांचा, सगळ्यांचा आहे. तो विचार तुमच्यामध्ये ते रुजवण्याचं काम या ठिकाणी करत आहेत, कारण एक वेगळा भारत देखील आमच्या सोबत जगतोय याचं भान आपल्यामध्ये आलं पाहिजे. पण आज होतंय काय, आपण आपल्याच समस्यांमध्ये गुरफटून जातोय. पण येणाऱ्या समस्या ज्या जागतिक आहेत, ज्या आपल्या राष्ट्रीय आहेत, त्या देखील आमच्याकडे आज आवासून उभ्या आहेत. जसं की ग्लोबल वॉर्मिंग आहे, जसं की दूषित वातावरणाचा प्रश्न आहे, प्रदूषणाचा प्रश्न आहे. याही विषयावर एक माणूस म्हणून आम्हाला काहीतरी काम करता आलं पाहिजे. हा विचार आम्ही आमच्या मनामध्ये सदैव तेवत ठेवला पाहिजे. राष्ट्रीय सेवा योजनेच्या माध्यमातून ज्या काही गोष्टींची आता निर्मिती होत असेल त्याला तुम्ही खतपाणी घातलं पाहिजे. एखाद्याची कला बाहेर आली असेल ना, तर त्यानं ती रुजवली पाहिजे, फुलवली पाहिजे आणि पुढं वाढवली पाहिजे. त्यासाठी ही सेवा योजनेचा कॅम्प आहे. अतिशय चांगलं तुम्ही या ठिकाणी हे सगळं सेवा योजनाचं चांगले महत्वाचे उपक्रम या ठिकाणी निर्माण केलेत. तुमचं वय तसं पाहिलं तर या सगळ्या गोष्टी मी ज्या बोजड सांगतोय हेच ऐकण्याचं नाहीये. तुमचं वय प्रेमाचं देखील आहे, तुमचं वय अनेक चांगल्या गोष्टी वाचण्याचं आहे, नाचण्याचं आहे, बागडण्याचं आहे. त्या त्या गोष्टींचा देखील तुम्ही आनंद घेतला पाहिजे. तुम्ही सगळे शाळांमधून आलेले आहात, सगळे शाळा शिकलेले आहात ना, की डायरेक्ट कॉलेजला आले? काय हा, तुम्हाला प्रश्न पडला असेल की हा डॉक्टर म्हणून इथे आला. मी डॉक्टर जरी डोळ्याचा असलो तरी कवी हाडाचा आहे, त्यामुळे मी कवितेच्या माध्यमातून जास्तीत जास्त बोलण्याचा प्रयत्न करतो. मी एक चारोळी लिहिली होती की अलग मह्या जीवनाचा असाही एक फॅक्टर आहे, अलग मह्या जिंदगीचा असाही एक फॅक्टर आहे, जिंदगीचा रसिक कवी मी पण पेशानं डॉक्टर आहे. म्हणून तुमच्याशी मी कवितेच्या माध्यमातून हा संवाद साधतोय. आणि तुम्ही म्हणाल की हा बाबा आला आणि काय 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 भरभर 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 बोलून गेला, आम्हाला जे आवडतं ते काय बोललाच नाही. तुम्हाला प्रेमाचाही विषय आवडतो मला माहिती आहे. आताही काही माझे मित्र लाईव्ह चॅटिंग करण्यामध्ये गुंतलेले आहेत, मला त्यांच्याविषयी काही बोट दाखवून बोलायचं नाहीये. हा आपल्या आयुष्याचा एक अविभाज्य भाग आहे. तशीच शाळेतल्या प्रेमावरती जाणारी एक कविता तुमच्या समोर सादर करतो आणि मग आपल्या आजच्या संवादाच्या उत्तरार्धाकडे आपण येऊया आणि थांबूया, कारण की आदरणीय या ठिकाणी कुलगुरू मॅडम आहेत, त्यांचं अनमोल असं मार्गदर्शन मलाही ऐकण्याची इच्छा आहे. त्यामुळे मी ही कविता सादर करतो आणि त्यानंतर मग एखादी कविता घेऊन आपण समारोप करूया. की कवितेचं नाव आहे शाळेतलं प्रेम. तुम्ही असं समजू नका की इकडे बसलेली मंडळी आता मोठी झाली म्हणून त्यांना काय, त्यांनाही सगळे दिवस आठवतील. कवितेचं नाव आहे शाळेतलं प्रेम. वाटायचं शाळेत तिच्यासोबत पावसात भिजलं पाहिजे. डोळे लावून तुम्ही इमॅजिन केलं आणि काही आठवलं तरी चालेल. तर शेवटचा दादा आताच त्याला सगळं आठवायला लागलं. वाटायचं शाळेत तिच्यासोबत पावसात भिजलं पाहिजे, हात धरून नाचलं पाहिजे. पण त्यावेळेस मास्तर म्हणायचे, पोरा मोठं व्हायचं ना मग खूप खूप वाचलं पाहिजे. कुणाचं ऐकावं मास्तर का मन, कुणाचं ऐकावं मास्तर का मन, आतल्या आत व्हायचं रण. आणि मास्तरांचं ऐकून मनाचं ऐकायचं राहून जायचं आणि तिच्यासोबत पावसात भिजण्याचं स्वप्न पाण्यासोबत वाहून जायचं. आता तिचं लग्न झालंय. ट्विस्ट बघा, आता तिचं लग्न झालंय, तीही पावसात भिजत असेल, नवऱ्यासोबत नाचत असेल, माझ्या कविता वाचत असेल आणि म्हणत असेल मनामध्ये, कधी नाचायचं कधी वाचायचं कळायला हवं होतं, कधी नाचायचं कधी वाचायचं कळायला हवं होतं, खरं प्रेम होतं मेल्याचं मिळायला हवं होतं. म्हणून कॉलेज जीवन जगत असताना कधी नाचायचं आहे आणि कधी वाचायचं आहे याचा एक करिक्युलम देखील तुम्ही वैयक्तिक सेट केला पाहिजे. नाही तर फक्त वाचण्याचं वय आणि फक्त नाचण्याचं वय असा एक रस्ता धरून चालत नाही. माझा मित्र आहे अनंत राऊत नावाचा, त्याने एक फार सुंदर कविता लिहिली आहे. त्यातल्या चार ओळी अशा आहे की कशाला वाचला चेहरा पुस्तके वाचणाऱ्याने. फक्त पुस्तकं सोडून दिलं तर पण चालणार नाही ना, की कशाला वाचला चेहरा पुस्तके वाचणाऱ्याने, उभा रस्ता बदलला रे तिच्या एका इशाऱ्याने.
म्हणजे आयुष्याची दिशा देखील या काळात बदलू शकते. आयुष्याचं कोणतं वळण घ्यायचं याचा समतोल देखील तुम्हाला साधता आला पाहिजे आणि यासाठीच असे कार्यक्रम असतात. त्यामुळे आपल्या येणाऱ्या आयुष्यामध्ये, भविष्यामध्ये तुम्ही सर्वच गोष्टींची सांगड खूप चांगल्या पद्धतीने घालाल. या ठिकाणी मेडिकल कॉलेज आहे, त्याचाही तुम्ही पुरेपूर फायदा आपल्या माध्यमातून ग्रामस्थांना देखील करून द्याल. तुमच्या अभियांत्रिकीच्या क्षेत्रामध्ये सुद्धा तुम्ही चांगल्या पद्धतीने पुढे जाल असा आशावाद या ठिकाणी मी व्यक्त करतो. आणि आजच्या आपल्या या संवादाच्या, छोटेखानी संवादाच्या शेवटाकडे येत असतानाच एक कविता तुमच्या समोर सादर करतो, निसर्ग नावाची, आणि मग मी थांबतो. चालेल हो का नाही? का बोलत नाहीत सेवा इकडे एन एस एस ला आल्यावर? हा, तर निसर्ग नावाची एक कविता आहे, ती तुमच्या समोर मी सादर करतो. निसर्ग फार वेगळ्या पद्धतीने आम्ही शाळेत शिकलेलो असतो बघा. आम्हाला आमच्या शारीरिक शिक्षणाच्या तासाला गणिताचे सर एक्स्ट्रा लेक्चर घेतात आणि पर्यावरणाच्या तासाला विज्ञानाचे सर एक्स्ट्रा लेक्चर घेतात. त्यामुळे आम्हाला निसर्ग कोणत्या पद्धतीनं कळतो हे तुम्हालाही माहिती आहे. माझ्या एका मित्राला तर मी एकदा कोकणात फिरायला घेऊन गेलो निसर्ग दाखवायला. त्याला म्हटलं, बघ काय छान निसर्ग आहे रे. तो म्हटला, काय सारखे झाडं मध्ये मध्ये येत आहे, निसर्गच दिसत नाहीये. म्हणजे अशी परिस्थिती आमची निसर्गाची आहे. निसर्गाकडे कोणत्या दृष्टिकोनातून पाहिलं पाहिजे हे देखील तितकंच महत्वाचं आहे. आदरणीय मॅडम विक्रांत दादा मगाशी बोलत असताना त्यांनी फार दहा मिनिटाच्या चर्चेमध्ये खूप चांगल्या चांगल्या गोष्टींची चर्चा त्या ठिकाणी झाली आणि वृक्षारोपणाचा एक महत्वाचा विषय आला. त्याच अनुषंगाने जाणारी ही कविता कविता कदाचित तुम्ही सोशल मीडियावर ऐकली असेल. मधल्या काळामध्ये ती Lokshahi news, A B P news, N D T V news सगळ्या चॅनलवरती दाखवल्या गेली. कवितेचं नाव आहे निसर्ग. की किती फुलांवर हक्क सांगतात त्यांना जन्म देणारी झाडं, किती फुलांवर हक्क सांगतात त्यांना जन्म देणारी झाडं, आणि वाहता वारा वसूल करतो का दर महिन्याला भाडं. एक लिटर पाण्याचा काय भाव सांगते नदी, एक लिटर पाण्याचा काय भाव सांगते नदी, आणि किती ऍडव्हान्स मागतात ढग पाऊस पाडण्याआधी. किती हत्ती दात पडल्यावर आपलाच हस्तिदंत विकतात, किती हत्ती दात पडल्यावर आपलाच हस्तिदंत विकतात, आणि चोचीत मावेल तेवढंच खावं हे पक्षी कुठून शिकतात. प्रकाश दिला म्हणून सूर्य घरी लाईट बिल धाडतो का, प्रकाश दिला म्हणून सूर्य घरी लाईट बिल धाडतो का, आणि रविवारची सुट्टी घेऊन कधी जगात अंधार पाडतो का. हलका वाघ भारी वाघ सध्या चाललंय बघा आपल्या राज्यामध्ये. हा अमुक जातीचा, तो तमुक जातीचा, हा उच्च, हा नीच, हा पुढचा, हा मागचा. पण प्राण्यांमध्ये हलका वाघ भारी वाघ, हलका कोल्हा भारी कोल्हा अशा त्यांच्यातही असतात का हो जाती. हलका वाघ भारी वाघ, हलका कोल्हा भारी कोल्हा अशा त्यांच्यातही असतात का हो जाती. आणि एक बी उगवायचे किती चार्ज करते माती. किती हरिणी स्त्रीलिंगी गर्भ आहे म्हणून ॲबॉर्शन करतात.
किती हरिणी स्त्रीलिंगी गर्भ आहे म्हणून अबॉर्शन करतात आणि किती ससे शर्यत हरल्यावर गळफास घेऊन मरतात. फार धकाधकीचा आणि स्पर्धेचं युग आहे ना. किती हरिणी स्त्रीलिंगी गर्भ आहे म्हणून गर्भपात करतात, किती ससे शर्यत हरल्यावर गळफास घेऊन मरतात. अनादी काळापासून हा निसर्ग आम्हाला कृतीतून शिकवतोय. अनादी काळापासून हा निसर्ग आम्हाला कृतीतून शिकवतोय, समृद्ध जगण्याचा शाश्वत मार्ग दाखवतोय. पण निसर्गावरच उपकार केल्यागत आपणच वागत आहोत खुळे. पण निसर्गावर उपकार केल्यागत आपणच वागत आहोत खुळे. कधी कळेल आपल्याला की आपल्यामुळे नाही निसर्ग, आपण आहोत निसर्गामुळे, आपण आहोत निसर्गामुळे. ज्यावेळेस आम्हाला या निसर्गाची महती कळेल. कोविडमध्ये आपल्याला कळालं आपण किती मानव म्हणून क्षुल्लक आहोत, माणूस म्हणून आपली जागा कुठे आहे. तर सगळ्यात या क्षेत्राच्या शेवटी उच्च स्थानी जो आहे तो निसर्ग आहे, जो नेहमी भरभरून देण्याचं काम करतोय. आणि त्या निसर्गाच्या सानिध्यामध्ये आंबी आणि या वारंगवाडी गावाच्या परिसरामध्ये तुम्हाला या निसर्गाच्या वातावरणामध्ये राहण्याचं भाग्य मिळालं. आजीसारख्या अशा वयोवृद्ध आमच्या माऊल्यांचा आशीर्वाद मिळाला, त्यांचा अनुभव तुम्हाला ऐकता आला. हे खूप तुमचं जीवन समृद्ध करणाऱ्या गोष्टी होत्या. कदाचित भविष्यामध्ये तुम्ही एका उच्च पदावरती जाल, त्यावेळेस इथला छोटासा अनुभव देखील तुम्हाला फार महत्वाचा ठरेल. त्यामुळे या राष्ट्रीय सेवा योजनेच्या सांगता प्रसंगी आपण माणूस म्हणून एक होऊया आणि मानवतेसाठी काम करूया, या राष्ट्रासाठी काम करूया. जे उदात्त आहे, जे चांगलं आहे त्याला आपलं म्हणूया. आणि जो जे वांछील तो ते लाभो प्राणी जात, हे जे माऊलींनी या विश्वासाठी पसायदान मागितलं आहे त्या पसायदानाप्रमाणे वागण्याचा प्रयत्न करूया. जगद्गुरूंच्या पावन या परिसरामध्ये तुकोबारायांच्या आपण राहतोय, त्यांच्या अभंगाप्रमाणे आचरण करूया, इतका आशावाद या ठिकाणी व्यक्त करतो. मला आदरणीय वाघ सर तुमच्या माध्यमातून या ठिकाणी संवाद साधण्याची संधी मिळाली म्हणून तुमचे देखील पुन्हा एकदा आभार मानतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.